की आपले अनमोल दिशादर्शक आणि सर्व महिलांना सुद्धा तुमच्यासारखंच सुंदर, सुरेख, उत्तम कसं असावं आणि जीवन कसं जगावं याविषयी मार्गदर्शन करा.
नमस्कार. मला माहिती आहे की सगळ्यांना सगळ्यांच्या मनात अशी एक इच्छा आहे की मला पुरस्कार कधी भेटेल किंवा माझा एक फोटो कधी येईल किंवा मला माझ्या हातात माझा पुरस्कार कधी येईल, हे सगळ्यांची उत्सुकता मला माहिती आहे. पण दोन मिनिट मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. सर्वप्रथम अशोक सरांचं खूप अभिनंदन करते की या खूप छान असं आयोजन केलेलं आहे या सोलापूर शहरामध्ये. आणि मला निमंत्रण देण्याचा एक उद्देश आहे त्यांचा की माझ्यासारख्या अशा अनेक महिला ह्या घडल्या पाहिजेत. तुम्हाला माझ्याबद्दल सांगण्याला खूप आवडेल. तुम्हाला वाटेल इथं दोन मिनिट माझ्यासाठी शांत लक्ष देऊन ऐका. इथे माझेपणा खूप होईल, पण त्या माझेपणामध्ये तुम्हाला एक प्रेरणा भेटेल, एक उत्साह की एक महिला काय काय करू शकते. मी Shweta Dinesh Pardeshi, beauty association, all India beauty असोसिएशनची लातूर जिल्हा अध्यक्ष आहे, ह्युमन राईट्सची जिल्हा अध्यक्ष आहे. आणि एक चुकीचं माझ्याबद्दल काय टाकण्यात आलं आहे की इंटरनॅशनल मॉडेल, तर मी इंटरनॅशनल मॉडेल नाही. मॉडेल कोण आहे जे ॲड करतात किंवा इंडस्ट्रीमध्ये काम करतात. मी मॉडेल नाही आहे, तर नॅशनल इंटरनॅशनल शो जज करते ॲज अ मेट्रो सिटीमध्ये. जे मेकअप कॉम्पिटिशन असतात, सौंदर्य स्पर्धा असतात, त्याचं मी जजिंग करते. एक मी आपल्या लातूरची सून म्हणून मी तिथं काम करते. आपल्याला सगळ्याला माहिती असेल की मुलींनी करिअर घडवण्यात जेवढा संघर्ष होत नाही तेवढा एका दोन लेकराच्या आईला, सुनेला काय संघर्ष करावा लागेल लागला आहे ते तुम्ही दोन मिनिटं ऐकून घ्या. मी दोन लेकरांची आई आहे. सौंदर्य स्पर्धा ह्या मिस किंवा मुली जिंकतात, पण मी एकमेव अशी स्त्री आहे, लग्न झाल्यानंतर आणि दोन मुलं झाल्यानंतर मी असे सात क्राऊन जिंकलेले आहेत, ते पण एक वर्षात. एक महिला काय म्हणतात ना की लग्न झालं आणि मुलं झाल्यानंतर करिअर करू शकत नाही, मी त्याचं जीवन ज्वलंत उदाहरण आहे. महिलेच्या जिद्दीपुढे आणि आपल्या अशांत प्रयत्नापुढे अशक्य काहीच नाहीये. एक वर्षामध्ये सात पुरस्कार म्हणजे माझं बाळ सेकंड सीझरिंगमध्ये दुसरं बाळ ज्यावेळेस एक महिन्याचं होतं त्यावेळेस मी मिसेस महाराष्ट्र दोन हजार बावीसची विनर आहे. आणि माझं बाळ अडीच महिन्याचं होतं तेव्हा मी मिसेस इंडिया दोन हजार बावीसची विनर आहे. माझं बाळ तीन महिन्याचं होतं तेव्हा इंडिया इंटरनॅशनल दोन हजार तेवीसची विनर आहे. मला हे सांगायचा उद्देश का आहे की म्हणतात की नाही, लग्न किंवा मुलं झाल्यानंतर माझ्यानं होत नाही, माझ्या घरच्यांना आवडत नाही, मला पाठवत नाही, माझ्या घरच्यांना काहीच असं सपोर्ट नाही आहे. माझा तसंच होता. ज्यावेळेस माझं एक बाळ, एक महिन्याचं बाळ मी घेऊन मेट्रो सिटीमध्ये गेले त्यावेळेस मला कोणाचा सपोर्ट नव्हता, कारण माझा संघर्ष स्टार्टिंग.
माझ्या घरातूनच झालेलं आहे, कारण माझ्या घरच्यांना मॉडेलिंग क्षेत्र आवडत नव्हतं. का आवडत नव्हतं? मॉडेलिंग क्षेत्राला बघण्याचा दृष्टिकोन खरंच खूप वेगळा आहे, पण मला तो आज मोडून टाकायचा आहे. मॉडेलिंग क्षेत्र असं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, जिथे कटआउट आणि ग्लॅमर दाखवला जातो. पण मला एक सिद्ध करायचं आहे, आपण कटआउट किंवा स्लीवलेस न घालता पूर्ण कपड्यामध्ये कसं जिंकता येतं, मी हे दाखवून दिलेलं आहे. आणि मी भारतीय संस्कृतीला जपण्याचं एक पाऊल उड उचललेलं आहे. जिथं मेट्रो सिटीमध्ये कटआउट आणि स्लीवलेस ड्रेस घालून मॉडेलिंग करतात किंवा शो जिंकतात, अशा दोनशे तीनशे महिलांना मी दाखवून दिले आहे की मी पूर्ण कपड्यामध्ये आजपर्यंत सगळे शो जिंकलेले आहे. ही आपली संस्कृती आहे. असं नाही की आपण कटआउट दाखवलं तर जिंकतो. मला ते आणखीन एक सांगायचंय महिलांना की मॉडेलिंग क्षेत्रामध्ये करिअर करता येत नाही असं म्हणतात, पण माझं करिअर खरंच सांगते मॉडेलिंग क्षेत्रामध्ये आहे. मी विनर तर आहे, सात राऊंड जिंकलेले आहे. तर आज त्या टायटलला तसंच न ठेवता आज मी नॅशनल इंटरनॅशनल शो जज करते आज मेट्रो सिटीमध्ये. पण जज कसं करते? फुल कपड्यामध्येच. जिथं मला सांगितलं जातं की तुम्ही आमची ड्रेसिंग घाला, त्या ठिकाणी मी जजिंग करत नाही. मला सगळ्यांना दाखवायचं आहे, महिलांना आणि मुलींना, तुम्ही मर्यादामध्ये राहून सुद्धा पुढे जाऊ शकता आणि आपलं कर्तव्य पार करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, आज मी इंटरनॅशनल शो जज करत असेल सगळीकडे, पण घरी आल्यानंतर मी गाय म्हशीचं दूध पण काढते आणि माझं अंगण शेणानं सारवते. तुम्हाला खोटं वाटेल, आणि चुलीवर स्वयंपाक करते. मी कर्तव्याने कितीही पुढे जाऊ द्या, पण कर्तव्य सोडलं नाहीये. माझं एक छोटंसं घर आहे, घराच्या साईडला मी सर्व खुली जागा आहे, तिथं माझी नैसर्गिक खेती तयार केली आहे. तिथं मी स्वतः नैसर्गिक खेती करते आणि ऑर्गॅनिक फळं आणि भाज्या तयार करते. म्हणजे एक सांगायचा उद्देश आहे की तुम्ही सगळे करा, पण आपलं घर, मूल संसार धरून करा आणि मर्यादामध्ये राहा. ज्यावेळेस मी मिसेस महाराष्ट्र बनले होते त्यावेळेस कोणीच सोबत नव्हतं. तुम्हाला एक स्टोरी सांगते. त्यावेळेस माझं एक महिन्याचं बाळ स्टेजच्या साईडला झोपलेलं होतं, त्याला घेण्यासाठी सुद्धा कोणी नव्हतं. आणि मी फुल कपड्यामध्ये असल्यामुळं मेट्रो सिटीतल्या मुली आणि महिला म्हणत होत्या, ही कोणती बहीण आहे, हिला कोण मॉडेल म्हणाल, अशी कुठं मॉडेल असते का? त्यांचा एक गैरसमज आहे की जेवढं शॉर्ट कपडे तेवढी मॉडेल असं आहे. आणि मी सगळ्यात जास्त मराठी भाषा यूज करते. मी एकही शब्द असं इंग्लिशमध्ये नाही बोलत, कारण मला माझी मातृभाषा आणि माझी भारतीय संस्कृती टिकवायची आहे आणि त्याला पुढे घेऊन जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे मॉडेलिंग क्षेत्र कसं आहे. मग त्यावेळेस मला विचारण्यात आलं, ज्यावेळेस मी विनर झाले त्यावेळेस मला विचारण्यात आलं की तुमच्यासोबत कोण आले. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की फक्त माझं एक महिन्याचं बाळ सोबत आले. त्यावेळेस त्यांनी मला त्या बाळाला घेऊन क्राऊन घालून विनरचा वाक दिला होता. तो माझ्या हृदयात अजूनही अस्मरणीय आहे. मला महिलांना सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या क्षेत्रात कोणतेही क्षेत्र असो त्या क्षेत्रात प्रयत्न करा, यशस्वी व्हा.
आणि असं समजू नका की काही होऊ शकत नाही. वय किंवा लग्न, मुलं काही मॅटर करत नाही. फक्त काही आपल्या महिलांच्या मर्यादा आहेत, त्या ओलांडू नका. घरच्यांना सांभाळून आपलं सगळं कर्तव्य पार करून तुम्ही आपलं जे क्षेत्र आवड आहे त्या आवड क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करू शकता. कसं आहे, महिलांना माहिती आहे सगळं, किती प्रॉब्लेम राहतात एका सुनेला. मी दोन वर्ष माझ्या दूधवाल्याने मला बघितलं नव्हतं, एवढा संघर्ष आहे. आज मी नॅशनल इंटरनॅशनल शो जज करते. आधी कोणाचा सपोर्ट नव्हता, पण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक याच्यामध्ये जजिंगमध्ये माझे मिस्टर सोबत असतात आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी आज इतक्या इतक्या मोठ्या क्षेत्रावर किंवा कार्य करत आहे. तर दोन वर्षामध्ये सात राऊंड जिंकले, पण दोनशे अवॉर्डही जिंकलेले आहेत. Dadasaheb Phalke, U S A book world record, London book world record, Shivchhatrapati Maharashtra Ratna.